Good morning everyone. आज मी वर कशी, कारण आज मी हे कपडे वाळू टाकत होती. चला आता खाली जाऊ, झाले माझे कपडे वाळू टाकून. आजची सकाळ थोडी लेट झाली म्हणून. आता माझी आंघोळ वगैरे झाली आहे. मावशीला ना आज उपास आहे, तिच्यासाठी थोडी चिप्स वगैरे तळूया, कारण ती आता कपडे धुवत आहे, तिला भूक लागली आहे. तिच्यासाठी चिप्स वगैरे तळूया. तर वाजले आहे 11. थोड्या वेळात डुगू पण येईल. काकाजी इथे भुट्टा भाजत आहे. बघा कसे बसले आहे. इथे मावशीची पूजा सुरू आहे आणि बाहेर दोघंही मोबाईल घेऊन बसले आहे. बघा, घे.
शी आली आहे.
बाबा.
हो, मोकळे.
आता आम्ही फ्रेश वगैरे झालो आहे, हातपाय वगैरे धुतले. डुगू पण आता तयारी करत आहे, मी दाखवते, पण तिच्यापासून ना फोन लपून ठेवावा लागतो. लपून दाखव. हिची तयारी हिच्या आईने करून दिली नाही, हिच्या आई ही हिची तयारी करून देत आहे. काय करताय तू?
आज दीपपूजा आहे ना?
हा.
छोट्या बाळांची पाच दिव्याची आरती काढायची असते आज.
मावशी ते आरती काढताय.
चल ये.
मी?
हा, ये पटकन. मी दरवर्षी करत असतो.
गाडी देऊन तिले.
आता मावशीने आमची दोघीची पण आरती केली. आता मावशीचा स्वयंपाक वगैरे झाला, आता आम्ही जेवण करू. आज काकाजी थोडे लेट येईल, कारण त्यांची सेकंड होती. आज 11:30 किंवा 11 वाजता येईल. आता आम्ही सरफिरा पिक्चर बघणार आहे. आता काकाजी येईलच, 11:30 वाजले. त्यानंतर आम्ही जेवण करू आणि झोपून जाऊ. बस आजसाठी इतकंच, भेटूया उद्या.